पोलीस आणि गृहमंत्री यांना शिव्याच जास्त खाव्या लागतात. त्यांना काही फार अवॉर्ड वगैरे मिळत नाही, कारण हा थँकलेस जॉब. की शेवटी पोलीस हे देखील या ठिकाणी त्यांच्यामध्ये माणूसच आहे आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की चांगलं काम केलं तर चांगल्या कामाचं ॲप्रिसिएशन देखील झालं पाहिजे. ॲप्रिसिएशन झाल्यामुळे चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील निर्माण होते. चांगल्याला चांगलं म्हटलं नाही आणि वाईटाला वाईट म्हटलं नाही तर चांगलं करण्याची प्रेरणा देखील मिळत नाही आणि वाईट करण्यापासून परावृत्त देखील व्यक्ती होत नाही. आणि म्हणून समाजाने ही व्यवस्था नेहमीच उभी करायची असते की जी व्यवस्था चांगल्याला सांगते की तुमचं काम चांगलं आहे, आम्ही तुमच्या मागे आहोत, आणि वाईटाला सांगते की तुम्ही जे करताय त्याला आमचं समर्थन नाही आहे.